भारतीताई गोरे यांच्या महिला संवाद मेळाव्यास महिलांची आलोट गर्दी, करेक्ट नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम झाल्याची औंध जिल्हा परिषद गटात चर्चा. खटाव तालुक्यातील औंध गावात महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या थोरल्या वहिनी साहेब तर युवा उद्योजक लोकनायक माननीय अंकुशभाऊ गोरे यांच्या पत्नी सौ भारतीताई गोरे यांनी औंध जिल्हा परिषद गटातील महिलांशी संवाद साधता यावा यासाठी औंध येथील यमाई मंगल कार्यालय इथं महिला संवाद मेळावा व हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सन्मान मातृशक्तीचा, सन्मान नारी शक्तीचा हे ब्रीदवाक्य घेऊन भारतीताई यांनी औंध जिल्हा परिषद गटातील महिलांना सन्मान देत त्यांना आकर्षक भेटवस्तू दिली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सन मराठी वाहिनीवरील प्रसिद्ध कलाकार मोनिका राठी, इन्स्पेक्टर मंजू होत्या. सोबतच श्री किशोर साळुके, सुपरिचित सामाजिक कार्यकर्ते आणि सुप्रसिद्ध वक्ते तसंच लेखक निर्माते तेजपाल वाघ, औंध पोलीस स्टेशनचे पोलीस प्रभारी गणेश वाघमोडे साहेब होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांची भाषणं झाली. सुप्रसिद्ध वक्ते किशोर काळोखे यांच्या काय तुझ्या मनात या विषयास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीताई गोरे यांनी बोलताना सांगितलं की मी औंध गटातील सर्व महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार आहे, पण काही निष्क्रिय लोकांच्या बुद्धीची मला कीव येते. अंकुशभाऊ गोरे यांनी सुद्धा महिलांना संबोधन करताना सांगितलं की येणाऱ्या काळात 50,000 महिलांची आरोग्य तपासणी करणार आहे. सोबत महिलांना उपासाच्या फराळाचं नियोजन केलं होतं. अंकुशभाऊ गोरे यांचं योग्य नियोजन आणि कार्यकर्ते यांचं परिश्रम यामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आम्ही 2007 पासून जयाभाऊ आणि आम्ही ठरवून मान खटावमध्ये राजकारण करायचं ठरवलं. बघता बघता 15-16 वर्ष गेली, 17 वर्ष गेली. आपण मान खटावच्या सर्व जनतेनं जयाभाऊंच्यावर प्रेम केलं, आमच्या गोरे कुटुंबावर प्रेम केलं आणि तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या साथीमुळं जयाभाऊ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज चौथ्या वेळा निवडून गेले आणि चौथ्या वेळी ते प्रतिनिधित्व आपल्या मतदारसंघाचे करतायत. खरं तर भरपूर संघर्षातनं जयाभाऊ इथपर्यंत आले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की जयाभाऊंना 15, 16, 20 वर्ष मी साथ दिली राजकारणामध्ये आणि जयाभाऊंचं आमदार, 4 वेळा आमदार, आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक सिनियर मिनिस्टर आणि सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असा वाढता आलेख झालाय. बघता बघता मान खटावचा विकास आपण सर्वच बघताय. जयाभाऊंना महाराष्ट्रामध्ये आता फिरायला लागतंय आणि जयाभाऊंच्या पाठीमागे माझे जी कार्यकर्ते मंडळी आहे, जे 15-15, 20-20 वर्ष जे मेहनत करून खंबीरपणे ज्यांनी जयाभाऊंना साथ दिली, त्या सर्व कार्यकर्त्यांचं मतदारसंघामधील गावागावामधील कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, ती सर्व कामं मार्गी लावण्यासाठी मी आता फुल टाइम देण्याचं ठरवलेलं आहे. खरं तर पाठीमागं मी बऱ्यापैकी साधारण इलेक्शनच्या अगोदर 3-4 महिने येत होतो. तुमच्या सर्वांच्याकडे आम्ही अपील करत होतो की यावेळी जयभाऊंना आपण निवडून दिलं तर आपण मतदारसंघातली बरीचशी कामं आपण मार्गी लावू. मला तुम्हाला आज सांगायचं आहे, तो दिवस आलाय, तो दिवस उजळलाय. आपण ह्या 5 वर्षामध्ये जयाभाऊंच्या 5 वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळामध्ये आपण पूर्ण गावागावामध्ये आपली छोटी मोठी जी काही कामं रस्त्याची असतील, गटाराची असतील, पाण्याची असतील, शाळेच्या खोल्यांची असतील, स्मशानभूमीचे असतील, खरं तर मुख्यमंत्र्यांनी जयाभाऊंना फार मोठं खातं दिलं आहे. आपलं ग्रामीण विकास खातं आहे आणि त्या खात्यामध्ये जन्म झाल्यापासून मृत्यू होईपर्यंत जी जी कामं करायला लागतात, सांगायचं झालं तर स्मशानभूमी, आपण सर्व कामं करू शकतो. आपण 5 वर्षामध्ये, उद्धव महाराज, आपण 5 वर्षामध्ये क्रमाक्रमानं प्रत्येक गावामधील कामं करायची आहेत. आपण सर्वांनी जयाभाऊंना साथ दिली, जयाभाऊंना पण साथ देऊन मंत्रिमंडळामध्ये पाठवलं. जयाभाऊंना अजून फार मोठं भवितव्य आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण जयाभाऊंच्या पाठीमागे राहून त्यांना आपण सर्वांनी ताकद द्यायची. त्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला तुमची जी काही छोटी मोठी कामं असतील, गावामधील असतील, वैयक्तिक असतील, ती सर्व कामे आम्ही प्रामाणिकपणे करू, एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो. आज खरं तर भारतीताईंच्या संकल्पना आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण करतोय. उद्धव महाराजांनी सांगितलं की औंध गटामध्ये आतापर्यंत एवढा मोठा कार्यक्रम झाला नव्हता. उद्धव महाराज, माझ्या दृष्टीने हा सगळ्यात छोटा कार्यक्रम आहे. आपण याच्यानंतरचा आपला कार्यक्रम फार मोठा असेल. आपण ही सुरुवात केली आहे, आपला हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. खरं तर मला राजकारणाचं जास्त बोलायचं नाहीये, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, महिला ही प्रत्येक कुटुंबाचे एक खंबीर एक साथ देणारी एक भगिनी आहे. आणि महिला जर घरात सक्षम असेल तर ते कुटुंब सक्षम होतं. घरातील स्त्री निरोगी असेल तर आपलं कुटुंब निरोगी असतं. मी आज या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगेन, सर, आमचं पूर्ण आमचा जो औंध गटातील जो आमचा नवीन जो गट आहे, त्या गटातील जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांचा आमचा संकल्प आहे की एक वर्षामध्ये आम्ही 50,000 महिलांचं आरोग्य तपासणार आहे. आम्ही.
50,000 महिलांचं आरोग्य तपासून महिलांच्या आरोग्यासाठी काय आम्हाला करता येत आहे ते आम्ही करणार आहे. महिलांच्या आरोग्याबरोबरच आम्ही 50,000 पुरुषांचं पण आरोग्य तपासणार आहे. भरपूर काय काय मला सांगायचं आहे, पण आज मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की भारतीताईंनी तुम्हाला एकदम शॉर्ट नोटीसवर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलं आणि तुम्ही एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही आला. तुम्ही आमच्या हाकेला साथ दिली, तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, एवढंच मी सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.